नमस्कार.
नमस्कार.
आपण आलेलो आहे वैजापूर तालुक्यातील शिऊर गावामध्ये. तर अनेक आतापर्यंत का बा वैजापूर तालुक्यातील शिऊर गाव हे संतांची भूमी म्हणून ओळखले जातं. तर या संदर्भामध्ये गोरगरिबांच्या अनेक हाकेला धावणारे आणि गोरगरिबांसाठी सहकार्य करणारे आणि अनेक गरिबांसाठी धावून येणारे, म्हणजे आतापर्यंत बा त्यांनी अनेक राजकारणाचा अनुभव असलेले आणि राजकारणामधून राजकारणाचा हेतू काय असतो आणि गोरगरिबांसाठी का झटत असणारे बाळा पाटील जाधव हे आज का बा यांची भूमिका काय आहे बा, हे नेमके का आता जिल्हा परिषद आणि मार्केट कमिटी आणि पंचायत समिती का बा हे निवडणूक आता सुरू झालेली आहे, तर या संदर्भात बाळा पाटलांची काय भूमिका आहे, आपण बाळा पाटलापर्यंत जाऊया. पाटील, जी आता पंचायत समिती असेल, त्यानंतर मार्केट कमिटी असेल, त्यानंतर जिल्हा परिषद असेल, तर या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे का जे आरक्षण सोडत झाली, तर या संदर्भात पहिला आपला परिचय.
मी बाळा पाटील जाधव, ग्रामपंचायत सदस्य शिऊर. या ऐतिहासिक शिऊर नगरीने आमच्या कुटुंबावर इतकं प्रेम केलेलं आहे की ते कोणाच्याच नशिबात नाही, इतकं प्रेम या जनतेने आमच्यावर केलेलं आहे. तुमच्या न्यूजच्या माध्यमातून सांगतो, आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका या पूर्ण ताकदीने लढवणार आहोत आणि जनतेच्या न्यायालयात आम्ही सामोरं जाणार आहोत, याबद्दल काही तीळ मात्र शंका नाही. पुढे येणारी जिल्हा परिषद निवडणूक शिऊर खंडाळा असेल, बाकीचे 10 गावे असतील, मी मनाशी निश्चय केलेला आहे. पक्ष नेतृत्वापर्यंत मी माझा संदेश पोहोचवलेला आहे. त्या येणारी जिल्हा परिषद निवडणूक मी शिऊर गटातून लढवणार आहे.
पाटील, तुम्ही जे गावासाठी आणि का बा माझ्या गावासाठी का तुम्ही स्वतः स्वतः जे मशानभूमीत जाण्यासाठी जे रथ बनवला, तर या संदर्भात कोणत्या हेतूमधून बनवला, अशी जनता सांगते का बा आमच्या गोरगरिबांसाठी नेण्यासाठी का पाहुणे रावळे असतील, भाविक असतील तर कमी राहतात. या संदर्भात तुम्ही जे रथ बनवला या संदर्भात आपलं काय मार्गदर्शन?
1995 पासून आमच्या घरामध्ये राजकारणाचं केंद्र आहे. या ऐतिहासिक शिऊर नगरीसाठी काहीतरी वेगळं करण्याची कल्पना होती आणि ते स्वखर्चातून करण्याची कल्पना होती. तुम्ही बघत असाल, दुःखाचा प्रसंग असतो, चिखल असतो, नाले असतात, शेतामध्ये जायला रस्ता नसतो. ठीक आहे, मी काय खूप मोठं तीर नाही मारलं, ती माझी सेवा होती. आमची आई या शिवनगरीच्या उपसरपंच होत्या, त्यांची सतत आठवण मला राहावी, त्यांचं सतत नाव कुठेतरी निघावं या हेतूने स्वर्गीय भागीरथी भास्करराव जाधव, माजी सरपंच शिव यांच्या स्मरणार्थ मी एक छोटीशी जनसेवा म्हणता येईल त्याला, ती जनसेवाची आमची आणि आमचं कुटुंब सेवेकरीच आहे. हे तर काहीच नाही. या जनता जनार्दनाने जर अशी साथ दिली जिल्हा परिषद निवडणुकीत तर मी असे कामं करून दाखवीन तर त्या जनतेने कधी बघितले नसेल, कधी अनुभवले नसेल, एवढी तुम्हाला तुमच्या चॅनलच्या माध्यमातून खात्री देतो.
पाटील, तुम्ही आता जेव्हा तुम्ही दोघं नवरा बायको जी तुमच्या गावामध्ये एक ग्रामपंचायत झाली, तर या संदर्भामध्ये तुम्ही बा जनतेने तुम्हाला एवढं एवढं भरभरून मतांना विजय केला, तर याच्यावर तुम्ही ग्रामपंचायत जेव्हा बॉडीवर गेले तर तुम्ही ग्रामपंचायतमध्ये काय काय दोघा नवरा बायकोने काय काय करून दाखवलं गावासाठी, आणि जो बाहेरून निधी आणायचा आपल्या गावासाठी बा का कुठेतरी खर्च करायचा आणि विकास दाखवायचा, या संदर्भात मार्गदर्शन.
ग्रामपंचायतच्या माध्यमातून, ग्रामपंचायत हे असं कार्यालय आहे, प्रशासकीय अधिकारी असतील त्यांच्या माध्यमातून जनतेचे जे छोटे छोटे कामं असतात कागदोपत्री, ग्रामपंचायत म्हणजे मुख्य केंद्र असतं जनतेचं. जसं तहसीलदार असतं, पंचायत समिती, तसं ग्रामीण भागातलं हे ग्रामपंचायत एक केंद्र असतं. त्याच्या माध्यमातून मी खूप कामं केलेली, जनतेला मी माहिती मी काय कामं केलेली, आणि छाती ठोकून सांगतो, आपण आजपर्यंत जनतेचा एक रुपया सुद्धा घेतलेला नाही, घेणार पण नाही, आपल्याला काय त्याची आवश्यकता पण नाही. राहिला विषय, आमच्या कुटुंबाचं ध्येय ठरलेलं आहे, आपल्याला सेवाच करायची या गावाची आणि या गावासाठी शेवटच्या क्षणापर्यंत सेवाच करत राहू. आमच्या वडिलांनी सांगितलेलं आहे आपल्याला काय करा, कोणाचे पैसे खायचे नाही, कोणाचं काही करायचं नाही, आम्ही कोणाच्या राजकारणात आडवे जात नाही. पण काही लोक आम्हाला हेतू पुरस्पूर खूप दिवसापासून त्रास देत आहे. ग्रामपंचायत निवडणूक असेल, सोसायटी निवडणूक असेल, चेअरमन निवडणूक असेल, खूप लोक असं त्यांना वाटतं की हे कुठेतरी चांगल्या पदावर गेले तर आपलं काय होईल, असाही त्यांचा हेतू आहे. असो, देव त्यांना सद्बुद्धी देव. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, 80% समाजकारण, 20% राजकारण या तत्वावर आम्ही कालही ठाम होतो, आजही ठाम आहे आणि उद्याही ठाम राहू. जनतेची अखंड सेवा अशीच चालू राहील, भले पद असो नसो. आमच्या कुटुंबावर या गावाला पूर्ण विश्वास आहे आणि हे गाव खंडाळा असेल, हे पूर्ण जिल्हा परिषद गट आम्हाला येणाऱ्या काळात नक्कीच न्याय देणार, आम्हाला आशीर्वाद देणार, भरभरून आशीर्वाद देणार याची आम्हाला खात्री आहे.
पाटील, आता आता तुम्हाला का बा असं का वाटलं का बा मला एक जिल्हा परिषद मध्ये का उभं राहावं असं का वाटलं?
आजपर्यंतचा इतिहास आहे, ह्या शिऊर गावाला जे जे नेतृत्व मिळालं, ठीक आहे, त्यांनी काय काम केलं काय नाही केलं आपण तो उहापोह करणार नाही, पण ज्या अपेक्षेने काम व्हायला पाहिजे होतं ते आजपर्यंत झालं नाही. त्याच त्या समस्या कायम आहे, त्याच त्या समस्या कायम आहे. आता कुठेतरी आक्रमक चेहरा, प्रशासनाला घाम फोडणारा चेहरा, ग्रामपंचायत सुद्धा आम्ही हलवून टाकणारे माणसं आहोत हे गावाला माहिती. तसं उद्या जिल्हा परिषदला निवडून गेल्यावर जिल्हा परिषद सुद्धा आम्ही हलवण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. आम्ही काय कोणाच्या भरोश्यावर नाही ना, आमची स्वतःच्या मनगटात ताकद आहे, आमच्याकडे तेवढी बुद्धी आहे, आम्ही तेवढे हुशार आहोत. आम्ही काय त्या खेळण्यासारखे नाही, चावी दिली का खेळणं चाललं, तसा काही प्रकार होणार नाही. तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जनतेला एकच सांगतो, तुमचं एक एक मतदान वाया जाणार नाही. तुम्हाला 5 वर्षात त्या मतदानाच्या रूपाने तुम्हाला आम्ही सेवा देऊ, तुम्हाला न्याय द्यायचा प्रयत्न करू, तुमचे कामं करू.
आणि बाळा पाटील, तुम्ही आतापर्यंत का बा जनतेसाठी का बा लढत आलात, का बा जे गोरगरिबांचे का बा वैयक्तिक कामं असतील, शेतीचे कामं असतील, त्या संदर्भात शेती अवजारे असतील, या संदर्भात सहकार्य करीत आला, तर बा तुम्ही आता इकडून पुढे जनताने जर तुम्हाला जर गुलाल जर टाकलं तर पुढची भूमिका तुम्ही जनतेसाठी पहिला पॉईंट कोणता उचलणार?
खूप कामं आहेत गावामध्ये. खेड्यापाड्यातून येणाऱ्या रस्त्यांची फार दयनीय अवस्था आहे, शेतावर जाणाऱ्या रस्त्यांची फार दयनीय अवस्था आहे. आमच्या गावाला अजून शुद्ध पाणी पुरवठाही होत नाही, त्याबद्दलही आमचे प्रयत्न चालू आहे. पण आता बोलण्याला काही अर्थ नाही. जेव्हा माणूस तिथे जातो, काय काय लोकोपयोगी योजना असतात, लोकांसाठी काय काय कार्य करावं लागतं, तिथे गेल्यावर तो अभ्यास करू आणि निश्चितच या गावाला, या जिल्हा परिषद गटाला चांगल्या पद्धतीने न्याय द्यायचा प्रयत्न करू.
आणि पाटील, आता तुम्ही का बा आता जे आता नुकतंच आरक्षणाच्या संदर्भामध्ये का बा तुम्ही फार जीवाची धडपड केली, तर बा फार तुम्ही गोरगरिबांसाठी का बा जे आंतरवाली सराटीपासून तर का मुंबईपर्यंत जो मोर्चा नेला, गावातून ज्यांना सहकार्य नाही तुम्ही ज्यांना सहकार्य केलं, तर या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया बा जे गरिबांसाठी केलं तुम्ही? आज ते गरीबाचं लेकरू बा कुठेतरी आज ड्युटीला लागतंय कुणबी प्रमाणपत्र घेऊन, तर या संदर्भात आपली काय प्रतिक्रिया आहे?
आदरणीय मनोज जरांगे पाटील यांनी जो समाजासाठी लढा उभा केला आहे, त्यांना अगोदरपासूनच वैयक्तिक माझाच नाही, शिऊर गावातील सर्व समाज बांधवांनी आम्हाला भरभरून सहकार्य केलेले. हा लढा आमच्या एकट्याचा नाही, हा लढा शिवूर गावातील 18 प्रकार जाती धर्मांनी आम्हाला वेळोवेळी सहकार्य केलेले. आर्थिक मदत असेल, गाव बंद ठेवायचा प्रयत्न असेल, शिवूर बंगला बंद केला असेल, काही असेल, आम्हाला आजपर्यंत या शिवूर गावात कुठेही गालबोट लावून दिलं नाही. आम्हाला आमच्या आंदोलन असेल, आम्हाला भाकरी पाठवल्या तर मुंबईला, त्यालाही सर्व समाजाने भरभरून प्रतिसाद दिला. इथे जातीपातीचं राजकारण करणार नाही, केलं नाही, करणार नाही. आम्हाला ती घरातूनच शिकवण नाही का जातीपातीच्या राजकारणाच्या पलीकडे आम्ही राजकारण करणारं कुटुंब आहे. तुम्ही बघू शकता, ग्रामपंचायतला पण आम्ही इतिहास घडवलेला आहे. ते 18 पगड जातीला सोबत घेऊनच इतिहास घडवलेला आहे. आणि आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषद निवडणुकीत तुम्हाला आता बोलून काय अर्थ नाही, आम्ही तुम्हाला मतदानाच्यातून दाखवून देणार, काय अडचण नाही.
आता आपण जाणार आहोत राजकारणाकडे. का बा बाळा पाटील, तुम्ही आतापर्यंत राजकारण का बा जे तुम्ही जिल्हा परिषद लढवताय, तर बा तुम्ही राजकारणामधून का बा पक्षाकडून लढवणार का स्वतःच्या स्वतःच्या बळावर लढवणार, याचं मार्गदर्शन.
मी ठरवलेलं आहे मनाशी निवडणूक लढवायची. पक्षालाही सूचना केलेल्या आहे, विनंती केलेली आहे, पक्ष नेतृत्वालाही साऱ्या गोष्टीचं अवलोकन करून दिलेलं आहे. मतदारसंघाचा, जिल्हा परिषद गटाचा पूर्ण आढावा पक्षाला सांगितलेला आहे. पक्ष निश्चितच चांगला विचार करेल आणि माझ्यासारख्या सामान्य नागरिक, सामान्य कार्यकर्त्याला पक्ष निश्चितच न्याय देईल अशी मला अपेक्षा आहे.
जर तुमचं जर पक्षाने तिकीट जर डावललं तर तुमची पुढची भूमिका काय राहील?
मला तरी वाटतं पक्ष तिकीट डावलणार नाही, कारण माझं काम चांगलं आहे, लोकांच्या सेवेत आहे. मी काय हवाबाजी करत नाही नुसती. सकाळपासून रात्री 11-12 वाजेपर्यंत आमचे फोन कधी तुम्हाला बंद दिसणार नाही. लोकांच्या सेवेत हजर आहे. पोलीस स्टेशन आहे, दवाखाना आहे, ग्रामपंचायत आहे, वैजापूर आहे, घाटी आहे, कुठे नाही आम्ही लोकांच्या सेवेसाठी, कुठे नाही हे जनता सांगेल ना. आम्ही जनतेचे सेवक आहोत आणि जनता आम्हाला न्याय देणार. तसंच पक्ष सुद्धा आमच्यासारख्या कार्यकर्त्याला, कर्मठ कार्यकर्त्याला कुठेतरी न्याय देईल.
आता आपण जाणार आहोत समाजसेवा. का बा पाटील, तुम्ही आतापर्यंत बा मी असं ऐकून आहे का K,B मराठी न्यूज वैजापूर तालुक्यामधील शिवूर गावामध्ये संतांची भूमी म्हणून ओळखल्या जाते, तर या या संतांच्या भूमीमध्ये का एक एक पावनखिंड म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही का बा बाळा पाटील जाधव या चर्चेमध्ये नाव ऐकून आहे का बा जनता का बा तुम्हालाच का म्हणते का बाळा पाटील का आमचाला का बा तुम्हीच उभं राहा, आमच्यासाठी योग्य ते उमेदवार आहे, नवीन चेहरा का बा जिल्हा परिषद मध्ये का दिसेल?
काय झालंय, आमच्या शिवूर गावाचं राजकारण एका चेहऱ्याभोवती 15-20 वर्षापासून गलिच्छ राजकारण म्हणतो आपण त्याला. गलिच्छ राजकारण चाललंय, त्याला कुठेतरी आता बिमोड केला पाहिजे. गाव पण वैतागलेलं आहे, तेच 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 तेच, आता कुठेतरी गावाला पण बदल हवाय. आणि मी निवडणूक लढवतोय म्हणजे माझा निर्णय तर आहे, पण मलाही अंतर्गत गावातल्या लोकांचे खूप सपोर्टर आहे, त्यांच्या बळावर पण मी निवडणूक लढवतोय. मी काय वैयक्तिक काय फार काय खूप मोठी ताकद आहे, खूप पैसा आहे अशातला काही प्रकार नाही. जनतेने सांगितलं म्हणून मी या निवडणुकीत उडी घेतो.
खरोखरच आपण संतांच्या भूमीमध्ये असलेले भूमिपुत्र बाळा पाटील जाधव का बा खरंच हे रिंगणात असं उतरायची शक्यता आणि ते शिवूरगावचं आणि याचं खरोखरच चित्र चित्र बदलणार का, याच्याकडे सर्व जनतेचं लक्ष लागून आहे. आपण दुसऱ्या भागात बी बघणार आहोत का बाळा पाटलांची पुढची भूमिका काय राहील. त्यावर आपण थांबूया. K,B मराठी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. धन्यवाद.